एखादा नौका आहे, त्यांना महाराजांबद्दल जाणून घ्यायचं आहे.
नाही, महाराजांवर चर्चेवर नाही आहे.
थोडंसं मोठ्याने बोला.
हे you have to think.
Okay.
तुम्हाला त्या मॉन्युमेंटचा अभ्यास करायचा आहे.
हां.
महाराज गेले आता, पण ज्या काही इथे ज्यावेळेला इतिहास बोलत नाही त्यावेळी भूगोल बोलतो.
बरोबर.
असे महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 3000 किल्ले आहेत.
बरोबर, वास्तू बोलते.
ते महाराष्ट्राचा इतिहास सांगतायत.
हो.
2000 वर्षापूर्वीच्या राष्ट्रकूट, सातवाहन, चालुक्य वगैरे सगळे महाराजांच्याच नाही आहे.
हां.
तर अशा प्रकारची महाराजांचं फक्त ते 500 लढायांचं, पण आता आहे का नाही माहीत नाही.
बरोबर.
आहे का रे 500 लढायांचं? हां, तेवढं फक्त हे त्यांच्या वॉरबद्दल आहे, 500 बॅटल फील्ड.
ओके. ओके.
पण हा तुला अभ्यास करायला पाहिजे. त्या बॅटल फील्डमध्ये त्यांनी तोफा बंदुका कधी नाही नेल्या, कोणती शस्त्र वापरली वगैरे त्याच्यात नमूद आहे.
शस्त्र वापरले त्याच्यावर आहे. ओके.